तर यूट्यूबमधल्या सर्वांना हाय, सर्वांना नमस्कार. तर आज अजून बघा नदी पातळी खास तुमच्यापर्यंत किती पाणी कमी झालंय, किती वाढलंय दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अजून अपलोड करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. पाठीमागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो बघा, असं व्यवस्थित बॅक पुढच्या कॅमेऱ्याने व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. कसं वाटतंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, त्या दिवशी आपण जे व्हिडिओ व्हिडिओ जे अपलोड केलता तर त्यामध्ये बघा ही घरं जी आहेत ती पाण्यामध्ये गेलती बघा. ही घरं पाण्यामध्ये गेलेली होती. ही जी लोक आहेत ते मासे वगैरे पकडायला लागलेत बघा. पुरामध्ये पाणी वाहून आलेलं असतंय बघा. पाण्याचा वेग बघा कसा आहे. म्हणजे इथं बंधारा वगैरे फुल वगैरे तिथं पाण्याखाली जायचे, तर जवळजवळ आठ दहा दिवस झालं पाण्याखाली जायचे तर. आणि इकडचा पण पूल वगैरे ते पण पाण्याखाली जायचं. बघा इथं कचरा कोणी तर काय तर टाकलेला आहे, तर ती किती स्पीडनं जाते ह्याच्यावरनं पाण्याचा अंदाज गावतोय ते पाणी म्हणजे किती स्पीडनं चाललंय ते. बघा इस्कॉन मंदिर आहे ते पण पाण्याखाली आहे आज पण बघा. जवळपास आपण बघा एक पाच सात व्हिडिओ जवळजवळ नदीचे अपलोड केलेले आहेत आपण आपल्या आयडीला. पंढरपूरचा पूर कशा पद्धतीने आहे, कसा वाढला, कसा वाढत गेला, तर ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. बघा मंदिरे तर पाण्यात जवळ जवळ बघा मागच्या पुरामध्ये पण पाण्यामध्येच होती आणि आज पण आठ ते दहा दिवस झालं बघा पाण्यामध्ये जायचं. बघा आणि आता जे चंद्रभागेला वगैरे जी लोक आंघोळीला येतात ते बघा इथं आंघोळी करून जायला लागते त्यांना. या साईडला दिसतील तुम्हाला बाहेर गावावरनं वारकरी वगैरे चंद्रभागेला आंघोळी करायला येतात ते त्यांना मग सध्या आता इथंच कुठं तर कोपऱ्यात हात पाय वगैरे धुवून किंवा आंघोळी करून जायला लागतंय. तर पूर थोडा फक्त पाणी पुराची पातळी थोडी उतरली बघा. थोडी म्हणलं तर बघा जी या घाटाला टेकले होतं पाणी आधी तुम्ही बघितलं तर ती या घाटापासून थोडं एक पाच ते सहा फूट उतरले म्हणून उतरलंय बघा. म्हणजे महाग आलं थोडं पाणी. पातळी तर मला किती कमी झाली ती काय सांगता येत ना आपल्याला, पण पाच ते सहा फूट पाणी कमीत कमी खाली उतरलंय. आणि डांबापाशी बघा ती जरा गवत वगैरे लागले दिसते ना, तर ती त्या गवता लेवलला पाणी आलं बघा. कसलं स्पीडनं पाणी बघितले डोळे फिरले होते.
अजून व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आपले जे कोण युट्यूबवर नवीन आहे त्यांनी तर मागचे पण व्हिडिओ बघू शकता. आपण नदीचे वगैरे टाकलेले आहेत किंवा आपला कॉमेडी कंटेंट आहे, कॉमेडी व्हिडिओ आहे ती नवरा बायको भांडणांचे वगैरे ते पण कंटेंट आहे आपला, तर ती पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जी कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल, असाच सपोर्ट करत राहा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी आपली अजूनही व्हिडिओ आहेत त्यांनी पूर्णपणे बघा, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत जावा, किंवा व्हिडिओमध्ये काय चुकी होती काय नाही ती पण कमेंट करून सांगत जावा. तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय दिला जाईल. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. आता एक छोटासा ब्रेक. Bye bye.